हे इकडे लक्ष द्या. भगव्या कपड्यावाला एक सूर्यासारखा तेजस्वी साधू, आणि त्याला कळालं की आपल्या राजाची जहाज पलीकडल्या देशात जाणार आहे. राजाकडे राजवाड्यामध्ये जाऊन तो साधू, महाराजजी आपली जहाज परदेशामध्ये घेऊन तुम्ही जाणार आहेत कळलंय मला. महाराज मला यायचं परदेशामध्ये, माझं काम आहे. राजाने सांगितलं, बाबाजी मी जाणार नाही परदेशामध्ये, पण माझी जहाज जाणार आहे. तुम्ही जहाजामध्ये तुम्हाला बसवतो, जहाज चालवणारी जी माझी मंडळी आहे ते सुरक्षित तुम्हाला पलीकडे पोहोच करतील. आणि राजाने तो भगव्या कपड्यावाला साधू जहाजामध्ये बसवला आणि जहाज पाण्यामध्ये सुरू झाली. पन्नास किलोमीटर समुद्रामध्ये जहाज गेल्याच्या नंतर ते जहाजातले जे सेवक होते त्यांनी त्या साधूची टिंगल करायला सुरुवात केली. अरे अंगावर भगडे भगवे कपडे घालून दुनिया दुनिया लुटणाऱ्या जाती आहेत ह्या. ए मूर्खा, अरे फुकट आमच्या जहाजामध्ये चाललाय तू, आमच्या राजाला फसवलंय तू. अरे कष्ट करून जगायचं शिका. अष्टगंध लावायचा, मोठा चार माळी घालायचा आणि समाज लुटायचा, मूर्ख कुठला. त्या साधूला त्या जहाजामधले सेवक काय त्रास द्यायला लागले. साधू एक शब्द बोलत नाही महाराज, हात जोडले साधून. ए अरे तुला काय अक्कल आहे का? ए डायरेक्ट त्याला शिव्या देऊ लागले. आपण गप बसलो असतो का महाराज? पकवाज हाणला असता त्याच्या मस्तकात तुम्ही. शेवटी एक एक पळत जायचा आणि त्याला चिमटा घ्यायचा, एखादा पळत जायचा त्याला ढकलायचा. महाराज एकही शब्द साधू बोलत नाही. पण शेवटी एक मूर्खाने जाऊन त्याच्या कानसुळामध्ये ठोका दिला ठेवून. त्या साधूच्या डोळ्यातून पाणी आलं महाराज. त्याला मारून सुद्धा एक शब्द साधू बोलत नाही. मी हात जोडून तुम्हाला सज्जनाचं लक्षण सांगायला लागलोय. पण ज्या वेळेला त्या साधूच्या कानफटीमध्ये ठोका लावला त्यावेळेला जगाचा बाप त्या जहाजामध्ये प्रत्यक्षात प्रगट झाला. आणि या लोकांना न बोलता साधूवर गरम झाला देव, साधूवर गरम झाला. अरे कसला साधू तू? अरे या लोकांनी मारलं तुला तरी तू गप्प आहेस, काय पांचट साधू आहेस तू?
आत्ता साधून तोंड उघडलं. तो साधू म्हणतो, देवा पलीकड जायचा काठ जवळ आलाय, जहाज पलीकड आत्ता जाती, ते उतरतील त्यांच्या कामाला जाते, मी उतरल माझ्या कामाला जाईन, थोड्यासाठी आपण कशाला वाद करायचा आहे. जगाचा बाप म्हणतो, तू यांना सोडू शकतो, पण तुझ्या कानाखाली मारली यांनी मी यांना जिवंत ठेवणार नाही, जहाजासहित समुद्रामध्ये बुडवून मारणार यांना, आणि आधार तुला पलीकडे घेऊन जाणार. त्या साधूचं हृदय भरून आलं, डोळ्यातून पाणी आलं आणि देवाला तो साधू म्हणतो, देवा खरं सांग मला, ए देवा यांना जर तू मारलंस तर खरं सांग देवा, तुझा आणि माझा फायदा काय झालं? हे मेले कुठे गेले त्याचा तपास नाही, मेल्याला माणूस कुठं जातो अजून कुणाला कळालाय का? आंधळा पांगळा मिक्स आहे. हे चालता वाट पुढे भय वाटते चित्ती, बहुत जन गेले नाही आले मागुती, न देखो काय झाले कान तरी ऐकती, बैसलो संधी भागी तुझ धरोनी चित्ती, आता माझी करी चिंता दान देई भगवंता, पाटीपोटी नाही कोणी निरवी सज्जन संता. देवा यांना मारणार तुम्हाला माहित आहे, पण याला मारल्यावर तुझा आणि माझा फायदा काय? त्यापेक्षा एका गोष्टीची भीक मागतो देवा, यांना मारण्यापेक्षा फक्त यांच्या रक्तातला जो दुर्गुण आहे, दुष्ट गुण आहे, एवढा दुष्ट गुण बाजूला काढ, एवढी तुला भीक मागतो, एवढं माझं काम केलंस का देवा तो, तर हेच माणसं तुझी आणि माझी सेवा करायला जिवंत राहतील. दृष्टांत संपला. याला म्हणतात सज्जनाचं लक्षण. आता असे मा-, माणसं कधी भेटते ना महाराज आपल्याला? कधी भेटते ना अशी माणसं? शक्य नाही महाराज. पण तुकाराम महाराजांनी अंतकरण पूर्वक तुम्हा आम्हाला विनंती केली, खरंच पुण्य तुमच्या पदरात पाडावा असं वाटत असेल तर अशा सज्जनाच्या नावाचा जप करा. मला खरं सांगा तुम्ही, तुकाराम महाराज म्हणले सज्जनाच्या नावाचा जप करा. आपण कुणाचा करतो जप? गावामध्ये जास्त पाप करणारा जो माणूस आहे, भाकरी खातो घरच्या आणि चौकात जाऊन इळभर वारकाचा उकांडा उकरीतो माणूस. ऐकू येत नाही ना इकडे तुम्हाला हे? महाराज तुम्हाला जाता जाता माझा मंत्र आहे, आयुष्यात कधी कोणाची निंदा करू नका, आणि जो आपली निंदा करतो त्याला दिवसात एकदा चहा पाजा.
कारण आपली निंदा करणारा माणूस आपल्या माईपेक्षा श्रेष्ठ असतो. तुम्ही म्हणाल कसा? लेकरानं संडास केली तर आई खापर खुटीनं काढती, निंदा करणार तोंडानं काढतं, श्रेष्ठ कोण? म्हणून आपण कोणाची निंदा करायची नाही. आणि जाता जाता सांगतो, वेळ भरपूर झालाय. मूर्ख माणूस जिथून गेला तो रस्ता सुद्धा चोवीस तास ओलांडू नका. कारण चाणक्य नीती शिकवती, सापाच्या दातात विष आहे, माशीच्या मस्तकात विष आहे, विंच्याच्या नांगीत विष आहे, मूर्ख माणसाच्या सगळ्या रक्तात विष आहे. काय पाहिजे? तैसा दुर्जन म्हणी जाणं, तुम्ही घाबरू नका, दणकून म्हणायचं. काय आपण घरचेच आहेत हा, राहू दे आपल्यातले आपल्यात. चला ए घडू नाही पण एक प्रकरण घडलं. तुम्हाला सुट्टी नाही बरं, आज कीर्तन बंद नाही. ज्याला कटाळा आला असेल ते उठान अजून जाऊन जेवा एक बार. घडू नाही पण एक प्रकरण घडलं. सकाळी सकाळी कावळा उठला आणि राजहंस पक्षाच्या घरी चहा प्यायला गेला, न बोलविता. माणसात बी तसे काही लोक असतात. सकाळी आंघोळ केली आणि गंधाचा पाटा वाढला की न बोलविता दहा पाच घरं घेत ते सकाळी. आमची हिंदीमध्ये अशी म्हण आहे, जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए.
जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए.
चाहे लड़का कितना भी प्यारा हो उसे सिर पर बिठाना ना चाहिए.
जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं उस घर पर जाना ना चाहिए.
चाहे लड़की कितनी भी प्यारी हो, उसे घर घर घुमाना ना चाहिए. जिस घर पर आदर मान नहीं, उस घर पर जाना ना चाहिए. चाहे भैया कितना भी दुश्मन हो, उसे भेद छुपाना ना चाहिए. ओघाने आलं म्हणून सांगतो, शहाण्या गाड्या माणसानं, शहाण्या पुरुषांनी मनातली गोष्ट घरात बाईला कधी सांगू नये. आणि हे सुद्धा शहाण्या महाराज.